खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे, मुख्यमंत्री काय करतायत तुमची चौकशी केली पाहिजे. तुम्ही आल्यापासून राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे, हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहे, हे कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी. पैसे कुठे गेले? मंजूर झाले आहेत ना. कालच्या पूल दुर्घटनेला आणि कालच्या बळींना अजितदादा पवार जेवढे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही. माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजित पवार आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं, एका पत्रकाराला दम देत होते, त्यांना सगळंच माहीत असतं. मग त्यांना हा पूल जुना झालाय आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा, ज्याला घेऊन ते फिरत असतात, ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत, कोट्यावधी. पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात आणि ही मोठे बिल्डरांची कामं, मेट्रोची कामं, मोठ्या ठेकेदारांची कामं यात पालकमंत्री जागे असतात, बाकी झोपलेले असतात. काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण? कोण जबाबदार कोण? हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे. आणि सरकार या बाबतीमध्ये किती गंभीर आहे. कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झाले आहेत. इंटरेस्टिंग पत्र माझ्यासमोर आहे, अकरा जुलै दोन हजार चोवीस, रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री, त्यांनी हे जे काम आहे कुंडमळा रस्ता बरं का एकतीस आणि इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, अशा कामाला मंजुरी दिली रवींद्र चव्हाण यांनी. आणि हे त्यांनी कोणाला कळवलेलं आहे? रवींद्र भेगडे, अध्यक्ष, भाजप मावळ तालुका, त्यांच्या सहीचं पत्र आहे. मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात, झोपून असतात. अशा आठ कोटीचं काम आहे असं मी ऐकलं, पण पत्रावर सही आहे ऐंशी हजार. हे पहा, म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत, म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम. ऐंशी हजाराच्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे, आपण पाहू शकता. म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला, माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना. एक मंत्री सही करतोय इंद्रायणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी, तो कुंभ कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान दहा ते पंधरा कोटीची गरज असते. पण पीएनी पत्र टाईप केलं, कोणाला तरी खुश करायचंय, पत्र द्यायचं आहे, चला तुमचं काम मंजूर केलं, ऐंशी हजार. पाहू शकता आपण आमचे राज्याचे मुख्यमंत्री हा आदेश दिले चौकशीचे. खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे, मुख्यमंत्री काय करतायत तुमची चौकशी केली पाहिजे. तुम्ही आल्यापासून राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे, हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहेत, हे कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी. पैसे कुठे गेले? मंजूर झाले आहेत ना. कालच्या पूल दुर्घटनेला आणि कालच्या बळींना अजितदादा पवार जेवढे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा हवा. हा पैसा कुठे गेला याची चौकशी होणं गरजेचं आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं करावी, ईडीनं करावी, आहे हिंमत तर विचारा.